भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये आजपासून कसोटी मालिकेला सुरुवात होतीये. आफ्रिकेच्या सेंच्युरियन इथे हा सामना होणार आहे. तर Rohit Sharma संघाचं नेतृत्व करतोय. विश्वचषकातील पराभव विसरून पुढे जाणं महत्त्वाचं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी सामन्यापूर्वी कर्णधार Rohit Sharma यानं मोठं वक्तव्य केलंय. दक्षिण आफ्रिकेमध्ये कसोटी मालिका जिंकण्यासाठी 31 वर्षांची प्रतीक्षा संपुष्टात आणण्यासाठी भारतीय संघ कोणतीही कसर सोडणार नाही, असं वक्तव्य दक्षिण आफ्रिकेचा माजी खेळाडू ॲलन डोनाल्डने केलंय. तर रोहित आणि विराटचा हा शेवटचा कसोटी दौरा असू शकतो, असंही त्याने म्हटलंय. BCCIने ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या 3 सामन्यांच्या वनडे आणि T20 मालिकेसाठी भारतीय महिला संघाची घोषणा केली आहे. यष्टीरक्षक फलंदाज रिचा घोष आणि वेगवान गोलंदाज रेणुका ठाकूर यांचं वनडे संघामध्ये पुनरागमन झालंय. 28 ते 2 जानेवारीच्या दरम्यान मुंबईमध्ये हे सामने होतील. गुजरात टायटन्सना Hardik Pandya ची जागा भरून काढणं सोपं असणार नाही, असं वक्तव्य भारताचा माजी क्रिकेटपटू आकाश चोप्रा यानं केलंय. तर Hardik Pandya चा गोलंदाजीचा पर्याय म्हणून उमेश यादवला घ्यावं, असंही त्यानं म्हटलंय.